नमस्कार. एक गौरवशाली सांस्कृतिक वास्तू म्हणजे टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन पूर्णत्वाकडे. टिळक मंदिर स्थापनेचं वर्ष आणि त्याचा इतिहास. जागा संपादन 1920, टिळक स्मृती. मंदिर उभारणी 1922 आणि यांच्या हस्ते. टिळक स्मृतीत उभारलेले हे मंदिर. वीर सावरकर आणि अनेक क्रांतिकारी ह्या जागेवर येऊन गेले. पुनर्निर्माण शताब्दी भवनाच्या रूपात 22 नोव्हेंबर 2023 भूमिपूजन संपन्न झाले. कामास प्रारंभ मार्च 2024. शताब्दी वर्षानिमित्त नव्याने उभारणी. समाजाचे विविध कार्यक्रमाचे हे केंद्रस्थान होणार आहे. मराठी भाषा आणि संस्कृतीला जपणारं हे ठिकाण म्हणजे टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन, जबलपूर. टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन एक गौरवशाली सांस्कृतिक वास्तू पूर्णत्वाकडे. महाराष्ट्र समाजाची अस्मिता आणि संस्कृती जपणारे टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन, जबलपूर हे स्वप्न आज प्रत्यक्षात उतरू लागले आहे. अनेक वर्षापासून समाज बांधवांच्या मनामध्ये असलेली ही संकल्पना आता प्रत्यक्ष आकार घेत आहे. ह्या वास्तूचे ग्राउंड फ्लोअर, प्रथम तल तसेच टावरचे स्लॅबचे कार्य पूर्णत्वास गेले असून हे कार्य आता अंतिम टप्प्यात आले आहे. हे यश शक्य झाले आहे ते आपल्या सर्व दानशूर आणि सेवाभावी भावी समाज बांधवांच्या सहकार्यामुळेच. आपल्या ह्या सामूहिक प्रयत्नामुळे एक भव्य आणि दिव्य, सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अशी वास्तू उभी राहत आहे, जी पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल. आता पुढील टप्प्यात फिनिशिंगचे कार्य सुरू होणार आहे, ज्यामध्ये फ्लोरिंग, मजबूत व देखण्या खिडक्या आणि दरवाजे, याचबरोबर प्लंबिंग, सॅनिटरीचं वर्क. आज आपण आजपर्यंत ज्या आत्मीयतेने, उत्साहाने आणि सेवाभावाने सहकार्य केले आहे, त्याच प्रमाणे पुढील या पवित्र कार्यासाठी आपला निधी, वेळ व श्रम देऊन आपण हे कार्य लवकरच पूर्ण करू. आपण सर्वांनी मिळून या कार्याला सामूहिक स्वरूप घ्यावे. आपली मदत व सहभाग पुन्हा एकदा सिद्ध करावा आणि आपल्या समाजाच्या गौरवशाली भविष्याचा पाया अधिक भक्कम व मजबूत करूया. आपले योगदान म्हणजे एक सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ठेवा. महाराष्ट्र समाज भवन, टिळक मंदिर, एक गौरवशाली सांस्कृतिक वास्तू, ज्याला आपण परत 100 वर्षानंतर पुनर्निर्माण करत आहोत. अशा ह्या वास्तूच्या पुनर्निर्माणात आपला संपूर्ण योगदान आर्थिक आणि श्रमाने पूर्ण करून या भवनाच्या वास्तूचे कार्य आपण पूर्ण करूया. नर्मदे हर. जय महाराष्ट्र.